मी सचिन सोनवणे, कासेगाव ग्रामपंचायतच्या समोर आज मी बेमुदत उपोषणासाठी बसलो आहे. गावातील देवस्थान परिसरातील अतिक्रमण काढण्याबाबत आज वर्ष झालं मी वेळोवेळी पत्रव्यवहार करतो आहे. आज कासेगाव ग्रामपंचायतला एक वर्षाच्या आधीपासून विभागीय आयुक्तापासून ते कलेक्टर असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, प्रांतसाहेब असेल, या सर्व विभागातून मंदिर परिसरातील अतिक्रमण काढण्यासाठी आदेश आले असून देखील स्थानिक पातळीवरील राजकीय मंडळी व सत्ताधारी जे आहेत ह्यांची लागेबंदी असल्यामुळं त्या ठिकाणी जे अतिक्रमण झाले ह्या लोकांशी त्यांची लागेबंदी असल्यामुळे व आर्थिक व्यवहार झाल्यामुळे हे ते काढण्यास एकमेकावर टोलवाटोलवी करत आहे आणि याच्यामुळे वेळ काढूपणा चाललेला आहे यांचा ते अतिक्रमण हटवण्यासाठी. त्यासाठी आम्ही याच्या अगोदरही पंचायत समितीला BDOच्या कार्यालयाभोवती आम्ही उपोषण केलं होतं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं की 3 महिन्याच्या आत आम्ही अतिक्रमण काढू. त्या गोष्टीलाही 1 वर्ष होत आलं, परंतु आज दिवसभर इथं बेमुदत उपोषणाला बसला असता आतापर्यंत कोणताही प्रशासकीय अधिकाऱ्याचा फोन किंवा कोणी भेटीस आलेलं नाही, विचारपूस करण्यात कोणी आलेलं नाही. तसेच 15 वित्त आयोगातून जे कामं केलेली आहेत, आम्ही वेळोवेळी या BDO साहेबांना, गट विकास अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की 15 वित्त आयोगातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून आतापर्यंत झालेल्या कामाची चौकशी करा. त्यांना आम्ही 1-2 रस्त्याच्या कामाच्या बाबी निदर्शनास आणून दिल्या होत्या, त्याची पाहणीही गट विकास अधिकाऱ्यांनी केली अभियंत्यासोबत. परंतु याच्यामध्ये अभियंता, गट विकास अधिकारी, प्रशासकीय अधिकारी व ठेकेदार यांची मिलीभगत असल्या कारणाने तपासात कुठंतरी अडथळा येत आहे व कारवाई होत नसून आम्ही तेही करून बघितलं, परंतु यांनी आम्हाला 12 तारखेपर्यंत चौकशी करून अहवाल देण्याचं आम्हाला पत्र दिलं होतं, परंतु आजपर्यंत त्यांनी त्या पत्रावर कोणतीही कारवाई केलेली नाही. तसेच झालेल्या कामावर चौकशी सगळं करून पुढील कामाला स्थगिती द्यावी अशी विनंती आम्ही पत्राद्वारे केली होती, परंतु पुढच्या कामाला स्थगितीही देण्यात आली नाही आणि झालेल्या कामाची चौकशी अद्याप केली जात नाही. त्यामुळे आणि राहिला तिसरा विषय असा होता की गावामध्ये सध्या यात्रा एक 8 दिवसावरती आलेली आहे, यल्लमा देवी यात्रा. याच्यात राज्यभरातून भाविक येतात, देशभरातून, तसेच गावामध्येही प्रत्येकाच्या घरोघरी नातेवाईक येत असतात. परंतु सध्या स्थितीला पाण्याची भयानक अडचण निर्माण झालेली आहे. आजपर्यंत पाण्याचा विषय काढला का फक्त वसुलीचं कारणं दिली जातात नागरिकांना आणि जो काही पैसा येईल तो यांच्या घशामध्ये गेला जातो आहे. यात्रेकाळामध्ये पाण्याची भयानक हे जाणवणार आहे. त्यामुळे आम्ही यांना सांगितलं होतं की जे ग्रामपंचायतचे बोर पाडलेले आहेत त्या बोर तुम्ही जे खाजगी माणसांनी जे त्याच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे, ज्या बोर त्यांनी ताब्यात घेतलेला आहे त्या बोरवरती, त्यावेळेस आम्ही ही बाब गट विकास अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून दिली होती की जे काय ग्रामपंचायतच्या बोर आहेत त्या बोर तुम्ही ज्या कोणी लोकांनी खाजगी मालकी घेतलेला आहे त्या लोकांच्या ताब्यातून काढून घ्या आणि त्या ठिकाणी विहीर आहे सार्वजनिक, त्या विहिरीमध्ये टाकून सर्व लोकांची पाण्याची सुविधा होईल अशी व्यवस्था करा. हे करून देखील अद्याप त्याही बाबतीत कोणत्याही प्रकारची कारवाई आतापर्यंत गट विकास अधिकारी असतील किंवा विस्तार अधिकारी असेल किंवा ग्रामसेवक असेल यांच्याकडून, प्रशासनाकडून ना सत्ताधाऱ्याकडून कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेतली जात नाही. याचा अर्थ असा आहे की ग्रामसभेमध्ये ठराव करणं हे यांच्यासाठी किरकोळ बाब आहे. हे पदाचा गैरवापर करत आहे यातून सिद्ध होत आहे. बीडीओ कोणते तक्रारदारक आला का त्याला लेखी पत्र आपल्या सहींचा गैरवापर करून, पदाचा गैरवापर करून फक्त पत्र देणे, त्याच्यावर ॲक्शन मात्र कोणतीही केली जात नाही. असा प्रकार सरसकट गट विकास अधिकारी असेल, विस्तार अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, हे फक्त समोरच्या नागरिकांना येड्यात काढून गृहीत धरून कायद्याची पालमली करण्याचं काम या ठिकाणी इथलं प्रशासन व सत्ताधारी मिळून करत आहे. लाखोचा घोटाळा यांच्याकडून केला जात असून देखील फक्त सहीच्या एका पत्रावर त्या व्यक्ती तक्रारदाराक शांत करून वेळ मारून नेण्याचं काम इथलं प्रशासन करत आहे. तेव्हा आम्ही या ठिकाणी अशी आज ग्वाही देतोय की जर का या एक दोन दिवसात जर या सर्व बाबतीवर जर कारवाई सुरू नाही झाली तर येणाऱ्या काळात आम्ही माननीय कलेक्टर साहेब असतील, माननीय सीओ साहेब असतील यांच्या दालनासमोर आमरण उपोषण करणार आहोत. तसेच त्यांच्याकडे आता आम्ही एक दोन दिवसात, उद्या किंवा परवा आम्ही पुराव्यानिशी सगळ्या गोष्टी, यांनी जी सहीचा गैरवापर केला आहे किंवा पत्र जे दिलेलं आहे, हे सर्व पत्र आम्ही माननीय कलेक्टर साहेब व सीओ साहेब यांना देणार आहोत व पुढली दिशा ठरवू.